बालमित्रांनो, माझे नाव स्वरा संदीप शिंदे आहे. मी आत्ता चौथी अ मध्ये शिकत आहे. माझ्या वर्गाचे नाव शिवनेरी. माझ्या शाळेचे नाव गेनबा सोपानराव मोझे प्राथमिक प्रशाला पुणे 6. मी आज तुम्हाला एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. त्या गोष्टीचे नाव सावलीची विक्री. एका गावात एका शेतकऱ्याच्या घरासमोर खूप मोठे झाड होते. त्याची सावली खूप लांबवर पसरलेली असे. त्या शेतकरी नेहमीप्रमाणे दुपारी थंड सावलीत बसण्यास येत. नेहमीप्रमाणे तो एके दिवशी सावलीत बसण्यास आला म्हणून झाडाखाली आता आला तर त्याच्या अगोदरच एक तरुण तिथे बसला होता. त्याला खूप राग आला. त्याला शेतकरी ओरडून म्हणाला, काय रे, तुला काय स्वतःचे झाड वाटलं का? निघून चल, निघ इथून. अहो दादा, इतकं रागवायला काय झालं? सर, ऊन खूप पडलं आहे ना, म्हणून जरा सावलीत बसलो. तर तो तरुण शेतकऱ्याला समजावत म्हणाला, वा रे वा, शहाणाच आहेस की. हे झाड माझे आहे. मी दररोज पाणी घालतो याला, वाढले आहे, त्यामुळे त्याची सावली पडणारी देखील ही माझीच आहे. चल निघ इथून. शेतकरी अरेरावी करत होता. बर, आपण असं करू, तुम्ही ही सावली मला विकून टाका. तुम्ही मागाल ती किंमत देईल. तो तरुण हट्टालाच पेटला होता. त्याच्या मनात शेतकऱ्याला धडा शिकवायचा हेतू होता. पैशाच्या लोभाने शेतकरी तयार झाला. चार लोकांच्या समक्षेत त्या तरुणाने शेतकऱ्याला पैसे दिले. पैसे दिल्याच्या दिवसापासून तो तरुण दररोज शेतकऱ्याला झाडाच्या सावलीत येऊन बसू लागला. जशी जशी सावली घरात सरकू लागली तसा तसा तो घराच्या छपरावर देखील बसू लागला. शेतकऱ्याला त्याचा त्रास होऊ लागला, पण त्याला काही बोलता येईना. काही झालं तरी किती दिवस गप्प बसणार, किती दिवस गप्प बसणार? एके दिवशी शेतकऱ्याने त्या तरुणाला खडसावले. माझं घर म्हणजे काय वाटलं तुला? ओरसी घरात खोलीत कशाला शिरतो? पण तो तरुण शांतपणे म्हणाला, हे बघा महाशय, मी पैसे देऊन सावली विकत घेतली आहे. सावली इथे जाऊन तिथे, मी तिथे. तरी देखील शेतकऱ्याचं समाधान झालं नाही. तो दरडावून तरुणाला म्हणाला, मी मी झाडाची सावली विकली आहे, घर नव्हे. तरीही तरुण शांतपणे म्हणाला, पण मी खूप म्हटलंय की घर विकलं आहे. जिथं सावली तिथं मी. आणि हे पहा, तुमच्या घरात जिथे सावली पडेल तिथे तुम्हालाही बसता येणार नाही, कारण त्याला सावलीचे मी पैसे दिले आहेत. शेतकरी सडपडत निघून गेला. त्याला काही करता आलं नाही. एके दिवशी शेतकऱ्याकडे पाहुणे आले. त्यांना झाडाच्या सावलीत थोडा वेळ बसावे म्हणून शेतकरी त्यांना घेऊन आला. तर तो तरुण तिथं घोरत पडला होता. शेतकरी ओरडला तरी तो तरुणाने दुर्लक्ष केले. परत भांडण सुरू झाले. लोक जमू लागले. पण भांडणाचे कारण कळल्यास लोकांनी शेतकऱ्याला मूर्ख ठरवले आणि निघून गेले. शेवटी एका शेतकऱ्याने त्याला सांगितले की त्या तरुणाचे पैसे परत करून झाडाची सावली सोडून घे. शेतकऱ्यानेही मग तसेच केले. त्या दिवसापासून शेतकऱ्याने कानाला खडा लावून की सावलीसाठी कोणाशीही भांडायचे नाही. तो तरुण शेतकऱ्याची चांगलीच कानउघडणी करून गेला होता आणि हुशारीने आपले पैसे परत मिळवून आनंदाने घरी आला. धन्यवाद.